चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
उमळवाडात श्री काशीलिंग बिरदेवाची यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न. उमळवाड येथील श्री काशीलिंग बिरदेवाची यात्रा मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाली. श्रींच्या पालखीचा सबीना व महाआरती करून नैवेद्य दाखवण्यात आला. काळी भव्य मेंढी पळवणे स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. सायंकाळी वालूक गोळा होणे व हेडाम खेळणे तसेच जावळाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या यात्रेच्या निमित्तानं विविध धार्मिक कार्यक्रमाबरोबर गावातील भजनाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. बुधवारी सायंकाळी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. दत्त सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन गणपतदादा पाटील, आदित्य पाटील यड्रावकर, अशोकराव कोळेकर, उद्योगपती सुनील खोत, उदगाव बँकेचे संचालक महेंद्र बागी, उमळवाड ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, यात्रा कमिटीतील प्रमुख यांच्या उपस्थितीत गणपतदादा या पाटील यांच्या हस्ते भंडाऱ्याची उधळण करून महाप्रसादाला सुरुवात करण्यात आली. महाप्रसादासाठी थोर देणगी दिलेल्या भक्त भाविकांचा यात्रा कमिटीच्या वतीने सत्कार करण्यात आला. बुधवारी रात्री धनगरी ओव्यांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. श्रींची भव्य पालखी मिळवून मिरवणूक काढण्यात आली. या पालखी मिरवणुकीचं खास आकर्षण म्हणजे पंचक्रोशीतील एकशे दोन रेकॉर्ड ब्रेक ढोलवादकांनी वालूग करून संपूर्ण आसमंत दणाणून सोडला. भंडाऱ्याची मुक्त उधळण करून यात्रा मोठ्या उत्साहात पार पडली. गावातील व पंचक्रोशीतील भाविकांच्या उपस्थितीनं यात्रेची शोभा वाढवली. तसेच यात्रेचं संपूर्ण नियोजन बिरदेव तरुण मंडळ उमळवाड, यात्रा कमिटीतील मारुती ठोंबरे, राजेंद्र ठोंबरे, पिराजी ठोंबरे, यशवंत ठोंबरे, रामचंद्र ठोंबरे, सिद्धू ठोंबरे, विनायक ठोंबरे, अजित ठोंबरे, बाबासू ठोंबरे, बाळासाहेब ठोंबरे, भाऊसाहेब ठोंबरे, प्रमोद ठोंबरे, दीपक ठोंबरे, प्राध्यापक रावसाहेब ठोंबरे, विष्णू ठोंबरे यांच्यासह ग्रामस्थ यांच्या सहकार्यातून नेटकं नियोजन करण्यात आलं होतं. यावेळी कार्यक्रमाचं निवेदन शिवाजी ठोंबरे आणि तानाजी ठोंबरे यांनी केलं.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.